अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त मराठा महासंघाच्या पुढचे पाऊल या पुस्तकाचा प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. सदरचा कार्यक्रम पाशापूल चौक येथील मराठा महासंघाच्या संपर्क कार्यालयात संपन्न झाला. सदरचं पुस्तक बेरोजगार तरुणांना नोकरी व व्यवसायाविषयी आधार देणारे ठरणार असून अण्णासाहेब आर्थिक व आर्थिक व विकास महामंडळाच्या विविध योजनांसह व्यवसायाच्या निर्मितीसाठी कर्जाची माहिती या पुस्तकात देण्यात आली आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे धुळे जिल्हा अध्यक्ष जगन ताकटे यांनी दिली आहे. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुस्तक प्रकाशनाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगन ताकटे, मराठा समाजाचे नेते निंबा मराठे, राजेंद्र काळे, चिंतामण ताकटे, मराठा महासंघाचे युवक जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह काळे, मराठा महासंघाचे रिपीट मराठा महासंघाच्या धुळे जिल्हा महिला अध्यक्ष उर्मिला पाटील, शहराध्यक्ष कांतीलाल देवरे, धुळे तालुका अध्यक्ष रमेश मराठे, संजय नेतकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडी कामगारांचे जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांची आज पुण्यतिथी. आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आम्ही आज त्यांना पुष्पहार अर्पण करून, मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाचे पुढचे पाऊल या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. हे पुढचे पाऊल पुस्तक जे आहे हे बेरोजगार, ज्यांना नोकऱ्या नाही त्यांना आधार देण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सारथी संस्था निर्माण केली आहे आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं आहे. त्या महामंडळाच्या वतीने ज्यांना ज्यांना काही कर्ज लागले ते कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी हे पुस्तक तयार केलं आहे. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब यांच्या प्रेरणेने हे पुस्तकाचे प्रकाशन झाले आहे. तसेच हे पुस्तक आम्ही आज तेवीस मार्च रोजी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने धुळे जिल्ह्यामध्ये पुढचे पाऊल हे पुस्तक प्रकाशन केले आहे. सर्व मान्यवरांचे आम्ही आभार मानतो. जे जे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
सौ उर्मिला वाल्मिक पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघ अध्यक्ष, महिला अध्यक्ष. आज आदरणीय अण्णासाहेब यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं आम्ही सगळं मराठा बांधव भगिनी सगळे जमलेलो आहोत. त्यांची पुण्यतिथी साजरी केलेली आहे आणि त्यांचं कार्य पुढे आम्ही सिद्धीस नेण्याचं ठरवलेलं आहे. चांगल्यात चांगलं कार्य आम्ही सगळेजण करण्याचं आम्ही मनी धरलेलं स्वप्न आहे अण्णासाहेबांचं मराठा महासंघासाठी आणि ते पूर्णत्वास नेऊ अशी आम्ही आशा बाळगतो सगळ्यांच्या निमित्ताने. आणि आज आम्ही त्यांची पुण्यतिथी अगदी आदराने साजरी केलेली आहे.